सकाळ झाल्या झाल्या प्रत्येक स्त्रीला प्रश्न पडतो तो म्हणजे मुलांच्या डब्यासाठी काय करावं किंवा नाश्त्यासाठी काय बनवावं, रोज तरी काय करावं. तर आज मी तुमच्याकरिता अगदी छान अशी बाजरीची मसालेदार भाकर कशी बनवायचं ते बघणार. बघू शकाल अगदी छान क्रिस्पी अशी आपली बाजरीचा पराठा म्हणू शकता किंवा भाकरही आपली तयार आहे. त्यासोबत आपण ओल्या खोबऱ्याचा ठेचा देखील बघणार आहोत. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कणिक मळायची परात घेतली, त्यामध्ये दोन कप बाजरीचं पीठ घेणार आहोत. आज आपण फक्त बाजरीच्या पिठाचा वापर करून हा पदार्थ बनवणार आहोत. अजिबात कुठल्याही प्रकारच्या आपण पिठांचा वापर करणार नाही. त्यानंतर लय आवडीनुसार कमी जास्ती आपण तीळ यामध्ये घालून घेऊ शकतो. जर आपल्याला जास्ती आवडत असेल तर जास्तीही घातली तरी काही हरकत नाही. लय भाजून घेतलेले जिरेपूड, तर जिरेपूड नसेल तर डायरेक्ट जिरेही वापरला तरी काही हरकत नाही. आवडीनुसार लाल तिखट कमी जास्ती आपल्याला कितपत भाकरी ह्या तिखट हव्या आहेत त्यानुसार आपण घालून घेऊ शकतो. लगेच अगदी छान कलर येण्यासाठी अगदी थोडीशी मी त्यामध्ये हळदही घातली. लय चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर आता आपण यामध्ये कोथिंबीरही घालणार आहोत. यामध्ये जर तुम्हाला काही पदा मसाले ॲड करायचे असतील तर घालावेसे वाटत असतील, थोडासा चेंजेस करायचे असतील तर केलं तरी काही हरकत नाही. लय बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी मी कोथिंबीर घातली. त्यानंतर लयच अगदी थोडंसं आपण यामध्ये तेल हे घालून घेणार आहोत. तेल घातल्यानंतर लय संपूर्ण मिश्रण हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एन व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर लगेच अगदी थोडं थोडं पाणी घालत अगदी छान मऊसूत अशी याची कणिक आपण मळून घेणार आहोत. तुम्ही अगदी थोडं थोडं पाणी घालत अगदी छान आपण याची मऊसूत कणिक ही मळून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आपली कणिक ही मळून झाली. अशा पद्धतीने आपली कणिक ही मळून झाल्यानंतर तर हिचा गोळा बनवून न ठेवता लगेच हिला अगदी थोडं थोडं पाण्याचा हात करत आपण आता हिला अशा पद्धतीने मळून घेणार आहोत. जेवढी छान आपण हिला आता चोळून घेऊ कणिक तेवढे छान असे आपले ते पराठे तयार होतील. मसालेदार पराठे बनवण्यासाठी ही सगळ्यात मेहनतीची आणि अगदी व्यवस्थित पीठ मळून घेण्याची पद्धत आहे. जर आपण डायरेक्टली नेहमी आपण गव्हाचं पीठ अगदी सहज असं मळून ठेवतो तसं न करता नंतरून पीठ मळून झाल्यानंतर तिला थोडं थोडं पाणी लावत अगदी छान मऊसूत कणिक होईपर्यंत तीन ते चार मिनटं अशा पद्धतीने आपण तिला चोळून घ्यायचं. त्यामुळे खूप छान असे आपले पराठे हे तयार होतात. ज्यावेळेस आपण भाकरीचं कणिक ही मळून घेत असतो त्यावेळेस देखील आपण अगदी चांगलं आम्ही त्याला रगडणे म्हणतो, आपण छान असं त्याला तळ हाताने रगडून घेत असतो. मऊसूत कणिक आपली अशा पद्धतीने अगदी प्लेन अशी तयार झाली. त्यानंतर लगेच आता आपल्याला कितपत मोठा पराठा, मसालेदार पराठा किंवा भाकर हवी त्यानुसार आपण गोळा हा घेऊन घ्यायचा. मी मध्यम आकाराचे आता बनवते. त्यानंतर लगेच ह्या गोळ्याला आपण बाजरीचं पीठ लावून घेणार आहोत. ह्या गोळ्याला पा बाजरीचंच पीठ लावा, ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ वापरू नका, त्यामुळे ते व्यवस्थित होणार नाही. लगेच आपण याला लाटून घेणार आहोत.
याला थोडंसं जाडसर आपण लाटून घेणार आहोत, जास्ती बारीक लाटून घेऊ नका. जर आपली भाकरी जी आपण आता पराठा बनवतोय, मसालेदार भाकर बनवतोय, जर ती फुगली तर ती चवीला व्यवस्थित लागत नाही, म्हणून आपण अशा पद्धतीने बनवणार आहोत. फक्त तिला अगदी प्लेन तयार करून घ्यायची, तिला अजिबात वरचं कव्हर म्हणजे अजिबात टंबूर वगैरे अशी फुगता कामा नये. तर एकसारख्या आकाराची आपल्या भाकरी होण्यासाठी मी प्लेटच्या सहाय्याने तिला कट करून घेतले. डायरेक्ट आपण वापरलं तरी काही हरकत नाही, पण अगदी छान असे दिसायला दिसले तर सगळेजण अगदी आवडून खातात. आता आपली मसालेदार भाकरी तयार झाली, पराठा तयार झाला आहे. त्यानंतर साईडला गॅसवरती मी तवा गरम करून घेतले. तवा गरम झाल्यानंतर लगेच ही पराठा हा आपण आता टाकून घेणार आहोत. पराठा टाकून झाल्यानंतर याच्यावरती आता आपण अगदी थोडंसं पाणी हे लावून घेणार. पाणी हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आपल्याला लावायचं नसेल, नाही लावलं तरी काय हरकत नाही, पण पाणी लावल्यामुळे आपल्या जी जो काही पराठा बनवला आहे त्याला अजिबात तळे जाणार नाही. आपण छान आता खाली थोड्या वेळ तिला शिजू देऊ, त्यामुळे वरचं जे काही कव्हर आहे ते अजिबात सुकणार नाही, त्यामुळे अजिबात तळे वगैरे जाणार नाही. यासाठी मी इथे पाणी हे लावून घेतले. तर लगेच आपण थोड्या वेळानंतर पलटी करून घेतले. दुसऱ्या साईडने देखील आपण आता शेकून घेणार आहोत. आता मी याला अगदी भरपूर असं तेल लावत दोघी साईडने भाजून घेणार. अगदी छान खमंग खरपूस होईपर्यंत आपण ही भाकरी आता भाजून घेणार आहोत. त्यामुळे खूप छान अशी चव या भाकरीला येते. तर दोघी साईडने मी तेल हे लावून घेते. जर आपल्याला बटर तूप आवडत असेल तर तेही लावलं तरी काही हरकत नाही, आपल्या आवडीनुसार आपण याला तेल तूप बटर हे लावून घेऊ शकतो. लगेच मी दोघी साईडने अगदी भरपूर असं तेल लावत त्याला आता भाजून घेत आहे. अशामुळे अगदी छान खरपूस अशी आपली भाकरीही तयार होईल. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण भाकरी हे तयार करून घ्यायच्या. अगदी सहज आपल्याला कुठेतरी प्रवासात जायचं असेल किंवा सहलीला आपण जात असू ट्रिपसाठी, तर त्यावेळेस आपण मुलांना किंवा मुलांना टिफिनसाठी देखील आपण देऊ शकतो. सगळेजण अगदी आवडून खातील आणि अगदी चविष्ट अशी ही पराठा बाजरीचा पराठा हा लागतो. अगदी परफेक्ट असा आपला तयार झाला. मी दोघीही साईडने अगदी छान खरपूस होई मंद गॅसवरती याला भाजून घ्या, त्यामुळे आतपर्यंत ती छान अशी भाजून होते. तर अशाच पद्धतीने आता मी संपूर्ण बाजरीचे पराठे हे तयार करून घेणार आहे. तर आपले आता बाजरीचे पराठे तयार झालेत. त्यानंतर लगेच आपण आता ओल्या खोबऱ्याचा ठेचा हा तयार करून घ्या. त्याच तव्यामध्ये मी आता बारीक चिरून घेतलेलं ओलं खोबरं, ओल्या खोबऱ्याच्या जागेवरती आपण सुकं खोबरं वापरलं पण थोडं चवीत फरक पडेल. लय अगदी भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी, थोड्या तिखट मिरच्या घेतल्या. आपल्याला जर तिखट आवडत नसेल, कमी तिखट वापरल्या मिरच्या तरी काही हरकत नाही. दोन चमचे मी याच्यामध्ये तेल हे घातले. त्यानंतर लगेच ह्या तेलामध्ये आपण आता छान दोघीही वस्तू भाजून घेणार आहोत. मंद गॅसवरती दोघी वस्तू भाजून घ्या. खोबरं हे अगदी छान एकसारखं भाजून होतं आणि त्यामुळे ज्यावेळेस आपण ठेचा हा खाऊ त्यावेळेस तो अजिबात गोडसर असा लागणार नाही. जर आपण त्याला फुल गॅसवरती भाजून घेतलं ना तर आपला ठेचा हा गोडसर लागेल, म्हणून मंद गॅसवरती छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्याला भाजून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी कोथिंबीर आता आपण याला पुन्हा आणखी भाजून घेणार आहोत. कोथिंबीर अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आता आपण यांना भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने मी तीन ते चार मिनटं मंद गॅसवरती हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत मिरच्या देखील अगदी छान अशा आपल्या भाजून झाल्या. म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं खोबरं आणि मिरची हे भाजून झाल्यानंतर एक गॅस बंद करून अगदी थोडंसं हलकंसं गार आता आपण याला होऊ देऊया. गार झाल्यानंतर लगेच याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार. तर संपूर्ण खोबरं आणि मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे जर आपण डायरेक्टली वाटण तयार केलं ना खूप छान असं चवीला लागतं. ओरट्या पाट्यावरती तर आपण याला लाट वाटून घेतलं तर खूप चविष्ट असा हा ठेचा तयार होतो. चवीनुसार मीठ घालून आपण आता छान आता मिक्सरवरती याला फिरवून घेऊया. तर बघू शकाल अगदी छान असा आपला ठेचा हा तयार झाला आहे. नक्की करून बघा, अगदी चविष्ट असा हा ठेचा हा तयार होतो आणि ह्या भाकरीबरोबर तर अप्रतिम असा तो लागतो. लगेच मी एका साईडला ठेचा हा घात टाकलाय. बघू शकाल अगदी छान असा आपला चटपटीत ठेचा देखील तयार झाला. ठेचा देखील आपण सहज त्याला आठ ते दहा दिवस टिकू शकू. अगदी परफेक्ट असा आपला ठेचा हा तयार झाला आणि अगदी छान गरमागरम बाजरीचे मसालेदार पराठे देखील आपले अगदी परफेक्ट असे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर अगदी परफेक्ट असे आपले क्रिस्पी आणि आतमधनं मऊ आणि अगदी भरपूर दिवस टिकणारे बाजरीचे देखील पराठे आपले तयार झाले. जर आपल्याला सहलीला जायचं असेल किंवा अचानक आपल्याकडे कोणीतरी आला, पाहुण्यांसाठी देखील आपण नाश्त्यासाठी सहज बनवू शकतो आणि मुलं देखील टिफिनला अगदी सहज आवडून खूप खातील.